नमस्कार मित्रांनो, MS Paint साप कसा बनवायचा याबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि ती बनवून दाखवणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. Snake कसा बनवायचा म्हणजे साप, ते बघूयात आपण शॉर्टकटमध्ये. चला मग व्हिडिओ सुरू करूयात. सर्वात अगोदर आपल्याला सापाचं तोंड बनवून घ्यायचं आहे. तोंड बनवून घ्यायचं आहे. इथं तोंड बनवण्यासाठी गोल करून व्यवस्थित तुम्ही कसं पण तोंड बनवू शकता. अशा प्रकारे तोंड बनवू शकता आपण. बघा, अशी प्रोसेस फॉलो करायची. तोंड बनवून घेऊया. तोंडामध्ये कलर करून घेऊयात. अशा प्रकारे कलर टाकल्यानंतर आपल्याला साईडला सिलेक्शनचं बॉक्स दिसतंय. सिलेक्शनच्या बॉक्सवरती टिक करायचं आहे. सिलेक्शन केल्यानंतर सापाच्या तोंडाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर कीबोर्डमधील शिफ्ट दाबून धरायचा आहे आणि माऊसने चेहऱ्याला हळूहळू पुढे सरकवायचं आहे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पेंटमध्ये Snake बनवू शकता. हे बघा, अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.